श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला की नाही एक मजेशीर गोष्ट सांगते, ती अशी की आपलं शरीर असतं ना, ते आपल्याशी सतत बोलत असतं. आता पहा, कधी तुम्हाला अस्वस्थ वाटतं, वाईट वाटतं, तेव्हा आपलं शरीर एका विशिष्ट प्रकाराने आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतो, जो आपल्याला समजायला हवा आणि त्यासाठीच रेकी असते. कारण आपल्याला वाईट वाटणं म्हणजे आपण आपल्या सोलला, आपल्या आत्म्याला कुठेतरी दुखावत असतो. ही जाणीव शरीर सहन करत असतं, तेव्हा तुम्हाला काहीतरी सांगण्याची ही तुमच्या शरीराची पद्धत असते. साधारणतः दुखण्या खुपण्यातून शरीर तुमच्याशी बोलू लागतं. याचा अर्थ तुमच्यात काहीतरी आहे जे समजून घेणे आणि सोडून देणे आवश्यक आहे. नकारात्मक भावना सहसा अशा विचारांमुळे येतात जे उपयुक्त किंवा सत्य नसतात. ज्या प्रकाराने शरीराला कष्ट करण्याची सवय हवी, त्याचप्रमाणे या शरीराला विश्रांतीसुद्धा द्यायला हवी, आराम द्यायला हवा आणि गोष्टी प्रेमळपणे पाहण्याचा प्रयत्न करता यायला पाहिजे. तुम्हाला काय त्रास होतो आहे हे समजल्यावर स्वतःशी थोडंसं हितगुज आपल्याला करता आलं पाहिजे. कारण खूप काळ असा जातो की जिथे तुम्हाला समजतच नसतं की तुम्ही कशामुळे त्रास करून घेत आहात. पण एकदा का ते समजलं की त्यावर तुमचं शरीर मनाची इच्छा असेल तरच काम करू शकतं. आणि जेव्हा ही मनाची इच्छा अगदी पक्की होते ना, तेव्हा तुम्ही ध्यान साधनेला बसू शकता. आपण जेव्हा मेडिटेशन करत आहोत आणि ते सुद्धा रेकीसारखी ध्यानधारणा स्वामींच्या आशीर्वादातून तुम्ही सर्वजण इथे करत आहात, तेव्हा तुमचा ऑरा म्हणजे तुमचं आभामंडळ जे दूषित आहे त्याच्यावरती या शक्तीचं, या नारायण आईच्या आशीर्वादाच्या कवचकुंडलाचं आपण एक जे काही एनर्जी रूपाने वस्त्र धारण करत आहोत ना, ती ऊर्जा तुम्हाला सतत जाणवत राहते आणि एका विशिष्ट निर्णयापर्यंत सुद्धा तुम्ही येऊन पोहोचता. म्हणजेच शरीराने आणि मनाने एकत्रितरित्या काही असं काम केलं आहे ज्यामुळे आता तुमचा सोल हा नक्कीच पीसफुल राहणार आहे. कारण माणसांकडे कितीही पैसा आला ना, तरीही तो इथे तिथे आज जो भटकत आहे याचं कारण तो कुठेतरी त्याच्या मनाची शांतता, मनाची समाधानकारक स्थिती शोधत आहे आणि ती जिथे भेटते तिथेच तो विसावतो. प्रत्येकाला असं काहीतरी आहे खास जे स्वामींनी नक्कीच दिलं आहे, जिथं तुम्हाला खरंच शांततेचा अनुभव येतो आणि तो अनुभव घेणं फार महत्त्वाचं आहे. इथे एकत्रितरित्या ध्यानधारणेला बसताना जी साखळी ऊर्जेची तयार होते आणि त्यातून हजारो एम्प्लिफायर ऊर्जा आसमंतापर्यंत आपण सोडत आहोत आणि त्यात असलेली नामाची ऊर्जा विशेष तत्वाने जेव्हा सुवर्ण लेपन आपल्यावर करत असते ना, आपल्या ऑरावरती करत असते, तेव्हा आपण खरंच ग्रॅटिट्यूडमध्ये असतो आणि ही फार मोठी शक्ती आहे हे ओळखायला हवं आता तुम्ही. कारण खरंच आज तुम्ही स्वतःला सुद्धा शाबासकी द्या की आज तुम्ही इथे आहात आणि इथे ही साधना करत आहात. आज आपण या वेळेमध्ये पहाटेला ब्राह्ममुहूर्तावरती एकत्र ध्यानाला बसत आहोत, म्हणजेच महाराजांची इच्छा आहे की आपल्याकडून काहीतरी चांगलंच यापुढे घडवायचं आहे आणि ते घडणार आहे आणि म्हणून एकत्रितरित्या ही कामं होत असतात. अशा अतिशय सुंदर मार्गावरती आपण आहोत आणि ह्यामुळेच आपला येणारा मार्ग जो आपण क्रमाक्रमाने आखणार आहोत तो मार्गक्रम हा अतिशय मोकळा राहावा आणि सुस्थितीत आपल्यासमोर यावा ह्यासाठीच आपला दिवस आखला जातो. नेहमीच लक्षात ठेवा, प्रत्येक भावनेमागे एक कारण दडलेलं असतं. त्यांचा स्वीकार करून आणि त्यांच्याकडून शिकून तुम्ही स्वतःची वृद्धी करू शकता. आणि आतून पहा, जेव्हा तुम्हाला बरं वाटू लागतं, एक समाधानाचं फिलिंग येऊ लागतं ना, तेव्हा तुम्ही खरंच एका योग्य डिसिजनवरती येऊन पोहोचला आहात ह्याची खात्री ठेवून तुम्ही आयुष्यात पुढचं मार्गक्रमण करत राहता. Thank you so much. Shri Swami Samarth bless you.